दुकाने मुलांचे ते ते नाश करून टाक ठीक आहे आणि जे वाहनावर फुलबाजी करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी आपलं जे नेहमीप्रमाणे त्यांच्यावर पण नियंत्रण ठेवण्यात येईल आणि आपला सर्वांचा आग्रह आहे ते नियाणाऱ्या लोकांना गावाच्या दहा वाजता बंद करून घेऊ हे आपण सर्वांचा आग्रह आम्ही ऐकलेला आहे आणि त्यानुसार आदेशानुसार विभाग काम करेल ते मी आपलं कळू इच्छितो बस स्टँड च्या माझ्या बांधून बद्दल सुशील जे सांगितलेलं आहे ते महत्वाचे मुद्दा आहे आम्ही या वर्षी नक्की आम्ही आंड्रनेट रोड तयार दे। करून देऊ यात आम्ही सर्वांनी समजून घेण्याचे विषय महत्वाचे असे आहे आता ते जनरली त्यांचे मुवमेंट आहे अर्लिमॉनिम होत आहे बरोबर पहाटे ते करतात त्या दरम्यान लोक आराम करतात तिथे दोघे लावून गाण्या वाजून तिथं त्या परिसरात फुलताना तिकडच्या लोकांच्या ते बाद होण्याची शक्यता आहे आता आम्ही जे डीजेबद्दल जे आमची मतं आहेत त्यात पण हेच मुद्दा आहे आता जे गोष्ट मला आवडत नाही मला इरिटेट होत आहे ते तुम्ही माझ्या घरासमोर येऊन केलं के तर मला तिथं ते आणत नाही आणि तिथे वाद होण्याची शक्यता आहे हे सर्वसामान्य समजून घ्यायला पाहिजे आता माझ्या उच्च वर्ष चालेल तुमच्या हे डबल स्टँडर्ड मेंटेन करायचे सर्वांसाठी समान ठेवायचे आता यांना तिथं नको तिथं पाहिजे आणि त्या ठिकाणी ते अशा त्यांना कि तर ते वाद होण्याची शक्यता आहे तिथं आम्ही पोलीस विभाग तिथं टार्गेट घालून तिथं पॉईंट पावू आणि अल्टरनेट रोडचे अरेंजमेंट करू सर्व समाज बांधवांना हेच विनंती आहे इतरांना त्रास होण्यासारख्या आम्ही कुठल्याही प्रकारच्या उत्सव साजरा करायचे किंवा कुठल्याही प्रकारचे सेलिब्रेशन करू नये ते टाळलं तर सर्वांसाठी बेटर आणि